नमस्कार मित्रांनो, आज विंगकरांचं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान आज पार पडलं मित्रांनो. आणि त्यामध्ये एक सरकार मित्रांनो, खरोखर सरकार जाईल त्या मैदानात गुलाला पात्र होते. आणि खरोखर आज सरकार ज्या गोष्टीला पाहिला आणि आज किती नंबरचा मानकर झाला आज. दादा दादा नमस्कार, काय सांगशील सरकाराबद्दल?
नमस्कार.
आज प्रत्येक मैदानात गुलालात आहे.
होय, तो जसा आमचा मोठा बैलाचा म्हणायचा आशीर्वादच त्याला. तो जसा आजार आहे तसं याचं- म्हणजे प्रत्येक मैदानात जायला तर गुलालाच पात्र राहतोच.
आज कसं नियोजन झालं होतं आज?
आज अं, ती काय आपलं म्हणजे मित्रच आहेत आपलं सुट्टी मेकर निखिल यादव, त्या आमच्या सगळ्यांच्या ह्यानं आपण नियोजन केलं होतं.
म्हणजे ज्या गटाला गाडी पाहिली तेव्हा कशी काय वाटलं की आज गाडी आज राहील किंवा आज आज म्हणजे आज प्रत्येक मैदानात चांगलं नियोजन होतं सरकारचं, आहे का ना?
हो, काहीतरी करणार शंभर टक्के वाटलं होतं. होय. होय होय, होतं होतं.
आणि गती पण लागली होती.
चांगली लागलेली.
आज किती नंबर केला सरकारनं?
सरकारचा सहा नंबर झाला आज.
सहा नंबर, म्हणजे गुलाल महत्वाचा आहे.
होय, महत्वाचा. होय, काय ना, गुलाल लागणं महत्वाचं आहे.
नंबरचं किंवा काय ना, फक्त कपाळाला गुलाल लागला पाहिजे, यश भेटत जाते.
होय.
म्हणजे आज थोडक्यात आज जी सीमेला पाहिली गाडी, काय विश्वास नाही सीमेला खाली जाताना,
होय. काय बैल आज लयच मूडमध्ये होता चांगला, म्हणजे काहीतरी वाटलं आज की काहीतरी घडवणार तो शंभर टक्के.
म्हणजे चेहरा आज
हा हो, त्याचा आज म्हणजे रोजच्यापेक्षा आज लयच ही मूडमध्ये होता बैल.
दादा आज बैलगाडी क्षेत्र आणि एक खूप म्हणजे आज खूप मोठं झाले.
होय,
जे आपल्या माता बहिणी असू दे किंवा घरातला असं प्रत्येक जण बैल जपायला आज सगळेजण करायचा.
सगळे. होय होय.
आज हा श्रेय आजचा गुलाल कुणाला जातं?
आज श्रेय म्हणजे ही सगळ्या मुलांना, मित्रांना, आपल्या सुट्टी मेकर, ड्रायव्हर आणि घरच्यांना.
आज आमच्या घरात आज एवढं क्राऊड चालू आहे की आज सगळी धावपळ चालू आहे, तरी तुम्ही वेळ काढून आज मैदानात आलाय, म्हणजे एक नादच म्हणायचा,
हा, बैला. होय, नादच नादच. होय, त्या करमतच नाही आपल्याला त्याशिवाय.
करमतच नाही.
होय.
आज बैलगाडी क्षेत्रामध्ये किती वर्ष झालं तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये?
मी जसं मला कळत नव्हतं तसं म्हणजे पंचवीस पंचवीस एक वर्ष मला या ह्याच्यात झालं.
पंचवीस वर्ष.
होय, आत्ताच्या पिढीत म्हणजे सगळ्यात अं, म्हणजे जेवढी मोठी पिढी होती त्यांच्यात लहान म्हणजे मीच होतो तेव्हा.
आज बैलगाडी क्षेत्रात मैत्री अनेक नवीन नवीन मित्र भेटत गेले, काय कसा आनंद असतो की बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक मित्र भेटत असतात, अनेक गा भेटत असते.
होय, गेलेत. होय, ह्याच्यात म्हणजे अजून नाते अशी वाढत जातात, पुढं मैत्री होत जाते हळूहळू.
मित्रांनो बघू शकता आज खरोखर शिवाभावानी सांगतो ना, म्हणजे मैत्री आज प्रत्येक नंदी असतो, प्रत्येक नियोजन वेगळं वेगळं होत असते. दादा दादा किती नियोजन करताना ही होतंय, म्हणजे किती त्रास घ्यायला लागतो, किती जणांचे कॉल करायला लागते आज बैल
होय, आज बघतायच तुम्ही आज किती म्हणजे झटायला लागतंय. आता नऊ नऊ म्हणजे नवीन आहेत त्यांना लयच त्रास होते गोरगरिबांना, पण माणसाने बी ज्याचा बैल पळतो त्याला बैल दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
होय ना मित्रांनो बघा, म्हणजे एक शिवभावाचं म्हणणं आहे की ज्याचा बैल पळतो त्याला बैल द्या, का अनेक पर्याय वाढत असते किंवा काय असते.
होय,
आज शिवभावाचं म्हणजे शिवभाव तुम्हाला जर कॉल किती जण किती दिवसात नियोजन होतं, किती दिवसात आपला बैल पळत असतो?
चार पाच चार पाच दिवसाला.
चार बा.
हो.
आता वडकीचं मैदान पडतंय, काय आपल्या वडकीचं मैदान हिंद केसरी मैदान पळताना दिसेल का?
अं, दिसल चाललंय नियोजन, तो नाहीतर मग आपला मोठा बैल आहेच, पळणार पळणार.
नियोजन चाललंय, मोठा बैल आज कोणात कोण वडकीच्या मैदानात पळणार आहे ना.
होय, पळणार पळणार. होय
पण हिंद केसरी पळण्यात काय मजा असते, काय टेन्शन असते, काय मनात थोके असते ते खाली पळताना,
होय. फक्त मैदान चालू होण्यापर्यंत संपेपर्यंत नियोजन खट्टच पाहिजे.
खड्डच पाहिजे.
होय,
मित्रांनो बघू शकता आज खूप वेळ नवं घ्यायला का तर भरपूर काम आहे ते. खरोखर दादा आज आपल्या चॅनलला तुमची मुलाखत दिली आणि दोन चॅनल बदला तुमचा सर्वांचा मनापासून धन्यवाद.
चालेल.
काय सांगशील आज गुलालात बैल राहिला?
मन भरून आलं. मन भरा म्हणजे अश्रू आज खरोखर जे बैलानं करून दाखवलं आज वेगळंच शिव वेगळं. मित्रांनो बघा, त्यांच्या डोळ्यात अश्रू म्हणजे प्रेम अहो, बैलावर प्रेम किती असले आपण बघतोय. अनेक माणसांचं प्रेम असते जे आज खरोखर मामा आज तुमच्या डोळ्यात अश्रू आला. काय सांगशील या बैलाबद्दल खरोखर, शिवाभाऊबद्दल काय सांगशील?
भाऊन माझ्यासाठी भरपूर केलेले.
केलेलं आहे. मित्रांनो बघा, म्हणजे एक बैलगाडी क्षेत्र कुठनं कुठं आणलंय मैत्री. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये मैत्री खूप महत्वाची आहे. आज त्यांच्यात आज हे रडतात एवढे की त्यांच्या त्यांना आवरण झाले. आज बैलांना फक्त गुलाल कपाळी लावलाय. खरोखर दादा, आज जे स्वप्न आहे तुमचं हिंद केसरीचं, ते बी तुम्ही आज चोवीस तासासाठी बैलाची सेवा करताय, हे शंभर टक्के तुम्हाला फळ भेटणार, म्हणजे फळ भेटणार. आज आपण अनेक जणांच्या गोरगरिबांच्या आणि बैल उजेडात आणत असतो. आज खरोखर आज तुमची मुलाखत घेतली आणि तुमचे जे अश्रू आपल्याला बघायला भेटलं, खूप आनंद झाला दादा. तुम्हाला शुभेच्छा तुमच्या तुमच्या मित्रमंडळीला आणि तुमच्या शिवाभाऊच्या परिवाराला, सरकार बदला सगळ्यांना शुभेच्छा.